नमस्कार, मी निलेश जगताप. आज देगलूर नगरीत कार्यक्रमासाठी आलो होतो. आमचे मित्र मिलिंदजी वाघमारे, तेही प्रसिद्ध असे वक्ते आहेत. त्यांच्या Mind Light YouTube news channel ते चालवतात. आज त्यांच्या ऑफिसमध्ये आलोय, त्यांचा स्टुडिओ पाहिलाय. एक चांगल्या प्रकारचं काम ते देगलूर शहरात आणि नांदेड जिल्ह्यामध्ये करतायत. म्हणजे वारकरी परंपरेवरती सुद्धा ते कार्यक्रम करत असतात. यशोगाथा, म्हणजे समाजात काहीतरी चांगलं करणाऱ्या लोकांची यशोगाथा इतरांना प्रेरणा मिळावी म्हणून ते मांडतात. उदय नेतृत्वाचा म्हणून समाजातले जे काही नेतृत्व आहेत, चांगले नेते आहेत, यांच्या मुलाखती घेत असतात. आरोग्य सदनासारख्या कार्यक्रमातून आरोग्यविषयक गोष्टी सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवत असतात. कलारंग नावाचा कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून येतोय की समाज लहान लहान मुलं किंवा इतरही अनेकांच्या कला लोकांसमोर आणायचं ते काम करतात. चर्चा विश्व, राजकीय नेते, सामाजिक क्षेत्रातील दिग्गज या सगळ्यांची वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करून तेही लोकांसमोर मांडायचं काम करतात. आणि सगळ्यात महत्वाचं, पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. जनतेची भूमिका, जनतेचे जे प्रश्न आहेत ही प्रशासनासमोर मांडायचं, लोकांसमोर आणायचं काम ते करतात. अनेकांना न्याय ते पत्रकारितेच्या माध्यमातून मिळवून देत आहेत. ग्रेट संवाद सारखे कार्यक्रम ते करतायत. पत्रकारितेच्या माध्यमातून देगलूर शहरात, नांदेड जिल्ह्यात त्यांचं काम चांगलं आहे. एक सर्वसामान्य घरातून आलेले मिलिंदजी वाघमारे एक प्रामाणिकपणे, निपक्षपणे पत्रकारिता करतायत. त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे. आणि तुम्हा सर्वांना सुद्धा माझी मनापासून विनंती आहे की माइंड लाईट हा चॅनल युट्यूबवरती आहे, त्याचे हजारो सबस्क्रायबर आहेत. आपण अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ही व्हिडिओ पाहताना खाली जे सबस्क्राईब नावाचं बटन आहे त्याच्यावरती क्लिक करा. सोबतच बाजूला घंटा असेल ते घंटा वाजवा, म्हणजे ते जे काही व्हिडिओ करतील त्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल आणि आपल्या सगळ्या भागामध्ये नेमकं काय चाललंय ते लगेच एका क्षणात आपल्याला कळेल. आपण वृत्तपत्रामध्ये बातमी दुसऱ्या दिवशी सकाळी वाचतो, त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून बातमी आपल्याला त्या क्षणी लवकरात लवकर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब.